खूप दिवसानंतर आज छान ऊन पडलेलं आहे, तर चला म्हटलं केसांसाठी हेयर tonik करून घेऊया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कढीपत्ता, कांदा, अद्रक, मेथीदाणे, काळे तीळ, जवस, आवळा, शिकाकाई, गोकर्णाचे फुलं, तुळशीचे पानं, एरंडल ऑइल, पॅराशूट ऑइल. एका पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू एकत्र करून टाकल्या. पॅराशूट ऑइल, एरंडल ऑइल एक एक चमचा करून तेही याच्यामध्ये ॲड केलं आणि गॅसवर अर्धा तासासाठी हे मी छान उकळून घेणार आहे, जोपर्यंत एक कप पाणी होईल तोपर्यंत. त्याच्यानंतर थंड करून गाळून एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरणार आहे आणि जर स्प्रेची बॉटल नसेल तर आपल्या कॉटनच्या मदतीने सुद्धा आपल्या केसांच्या मुळाजवळ लावू शकता. इथे मी स्प्रेच्या बॉटलमध्ये सगळं हे हेयर tonik भरून घेतलेलं आहे आणि केस विंचरून केसांच्या मुळाजवळ हे पूर्णपणे स्प्रे करून घेतलं. त्याच्यानंतर छान असा 5 ते 7 मिनटं सिलिकॉन ब्रशनी हेड मसाज करून घेतला. आपण हाताने सुद्धा केसांचा हेड मसाज करू शकतो 5 ते 7 मिनटं आणि त्याच्यानंतर अर्धा तास केस असेच ठेवायचे आहे, अर्धा तास किंवा 1 तास, आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. बाय.